नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप महत्त्वाच्या आजाराबद्दल बोलणार आहोत. त्या आजाराचं नाव आहे मायग्रेन. मायग्रेन डोकेदुखी, ज्याला आपण अर्ध डोकेदुखी असं म्हणतो. आणि मायग्रेनचा अर्थ मराठीत जर घेतला तर अर्ध सीसी. अर्ध सीसी म्हणजे अर्ध डोकं दुखणे. खूप महत्त्वाचा आजार आहे. का महत्त्वाचा आहे? कारण भारतातच नाही तर जगभरामध्ये याचे सगळे पेशंट आजार आढळतात. तर याचं प्रमाण किती आहे? तर भारतात आणि जगभरात जवळपास दहा ते पंचवीस टक्के लोकांना मायग्रेन नावाचा आजार आहे. मायग्रेनची डोकेदुखी आहे. म्हणजेच जगभराचा जर विचार केला तर करोडो लोकांना मायग्रेन आहे. आणि हे लोक, या लोकांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे की आमच्या डोकेदुखीचा आजार आहे, मायग्रेन आहे. रोजची रुटीन त्यांची चालूच असते, रोजचा त्रास सहन करतात डोकेदुखीचा आणि त्यांची रुटीन चालूच असते. म्हणजेच करोडो लोकांना जरी त्रास असला तरी त्याच्याबद्दल पाहिजे तेवढी जागृती झालेली नाहीये, म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. सर्वांना जर मायग्रेनबद्दल सगळी माहिती जर झाली तर आपला नव्वद ते पंच्याण्णव टक्क्यापर्यंत त्रास हा कमी होऊ शकतो. त्याच्यामुळं हा व्हिडिओ आहे. लोकांचा त्रास कमी करण्यासाठीच आम्ही आहोत, त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवतोय. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे याच्या मागचे पण व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि पुढचे येणारे व्हिडिओ परत तुमच्यापर्यंत पोहोचतील. ठीक आहे, तर सुरुवात करूया मायग्रेन. मायग्रेनला काय म्हणतो आपण? अर्ध सीसी. अर्ध सीसी म्हणजेच अर्ध डोकेदुखी. आता अर्ध डोकेदुखीच होतं का, पूर्ण डोकं पण दुखू शकतं का, सगळं आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तर मायग्रेन हा कुणामध्ये होऊ शकतो? पहिला प्रश्न असतो लोकांचा की कुणामध्ये होतो? मला होईल का? मी तीस वर्षाचा आहे, मला होईल का? मी दहा वर्षाचा आहे, मला होईल का? माझं वय आता पन्नास वर्ष झाले, मला आत्तापर्यंत काही त्रास नाही आहे, तर मला होईल का? तर मायग्रेन हा कुणामध्ये होतो? तर त्याचं उत्तर आहे मायग्रेन हा कुणालाही होऊ शकतो. लहान मुलांपासून वयाच्या पन्नास ते साठ वर्षापर्यंत कधीही मायग्रेनची सुरुवात होऊ शकते. ठीक आहे, म्हणजे मायग्रेन एखाद्याला जर वीस वर्षापर्यंत नाही ते एकवीस वर्ष होऊ शकतो, एखाद्याला पन्नास वर्षापर्यंत नाही ते एकावन्नव्या वर्षी होऊ शकतो. तर मायग्रेन हा पन्नास ते साठ वर्षापर्यंत वयाच्या कुणालाही होऊ शकतो आणि साठ वर्षाच्या नंतर मात्र तो नवीन त्याची सुरुवात होऊ शकत नाही. ज्याला पहिल्यापासून आहे त्याचा त्रास चालू राहू शकतो, पण ज्याला अद्याप मायग्रेनचा आजार नाही आहे त्याला सुरुवात होणं शक्य नाही आहे साठ वर्षाच्या नंतर. ठीक आहे, तर पहिला प्रश्न होता आपला किंवा मायग्रेन कुणाला होऊ शकतो, एक झालं. दुसरी गोष्ट, मायग्रेन होण्याची कारणं काय, म्हणजे वा त्याचं कारण काय, कशामुळं होतं मायग्रेन, किंवा एखाद्याला सुरुवात आत्ता झाली वीसव्या वर्षी पण त्याचं कारण काय आहे? तर त्याचं उत्तर आहे की मायग्रेनचे कारण हे स्पष्ट नाही आहेत, अस्पष्ट कारण आहेत, किंवा क्लिअर कट हे असं कारण नाही किंवा हे हे कारण आहे ह्याच्यामुळं तुम्हाला मायग्रेन होतंय, हे हे कारण आहे ज्याच्यामुळं तुमचा मायग्रेनचा आजार आहे, असं कारण नाही आहे. दुसरी गोष्ट, काही केसेसमध्ये अनुवंशिक असतो, म्हणजे आई वडिलांना जर मायग्रेनचा आजार असेल तर मुलांना होण्याची जास्त शक्यता असते, त्याला आपण काय म्हणतो, अनुवंशिक म्हणतो. तर अशा प्रकारामध्ये पण पसरू शकतो. जर आई वडिलांना असेल मायग्रेनचा आजार तर मुलांना होऊ शकतो. ठीक आहे. तिसरी गोष्ट आहे, जर एखाद्याला खूपच ताणतणाव आहे, लहानपणापासून स्ट्रेसफुल जिंदगी आहे ज्याची, ताणतणाव आहे, कोणतीच गरज आपली पूर्ण होत नाही, रोज पळाल्याशिवाय, कामाला गेल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय पोटच भरत नाही, तर अशा लोकांमध्ये मायग्रेन होण्याचे चान्सेस असतात. हे दोन तीन कारणं आहेत त्याचे, पण अस्पष्ट कारण हेच मात्र महत्त्वाचं आहे किंवा मायग्रेनचा आजार कुणामध्ये होऊ शकतो असं त्याचं एखादं स्पष्ट कारण जर द्यायचं तर असं कोणतंही कारण नाही. आता दुसरी गोष्ट, एखाद्याला सांगितलं की बा आम्हाला मायग्रेन तर आहे मला, पण माझं डोकं केव्हा दुखू शकतं, माझ्या डोक्याचा त्रास कधी जास्त होऊ शकतो किंवा माझं डोकेदुखी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये केव्हा होते, मला महिन्यामध्ये दहा वेळा डोकेदुखी होते, पण मला हे समजत नाही की माझं डोकं केव्हा दुखतं, कशामुळं दुखतं. मायग्रेन तर आहेच तुम्हाला, पण मायग्रेनमध्ये डोकेदुखीचे चान्सेस केव्हा वाढतात, तर त्याचे भरपूर कारण आहेत. हे कारण मात्र तुम्हाला खूप महत्त्वाचे आहेत, कारण याच्यावरूनच तुमचा मायग्रेनचा इलाज कसा करायचा ते ठरते. तर काय आहेत कारणं ज्याच्यामुळे तुमच्या मायग्रेनमध्ये डोकेदुखी वाढते? नंबर एकचं कारण आहे तुमची झोप व्यवस्थित नसणे, जागरण असणे, नाईट ड्युटी असणे, व्यवस्थित झोपा नाहीये, डिस्टर्ब झोप आहे. तर अशा पेशंटमध्ये, अशा रुग्णांमध्ये, अशा लोकांमध्ये मायग्रेनच्या डोकेदुखीचं प्रमाण हे जास्त असतं. जर तुम्हाला एखाद्या पेशंटला, एखाद्या मायग्रेनच्या रुग्णाला झोप व्यवस्थित भेटत असेल, महिनाभराचे जर आपण काउंट केला, एखाद्या पेशंटला जर झोप व्यवस्थित असेल तर त्याला चार पाच वेळा जर डोकेदुखी होत असेल महिन्यामध्ये, पण एखाद्याला जर झोप व्यवस्थित नसेल तर त्याला कदाचित दहा ते पंधरा वेळा पण डोकेदुखी होऊ शकते एका महिन्यामध्ये. तर पहिलं कारण आहे डोकेदुखीचं किंवा झोप वेळेवर नसणे, व्यवस्थित नसणे आणि जागरण जास्त होणे, पहिलं कारण आहे. दुसरं कारण जर बघितलं तर उपवास, जेवण वेळेवर नाही. सकाळी काय करतात, चहा घेतो आपण, दहा अकरा वाजेपर्यंत भूक लागत नाही, बारा वाजता जेवण करतो. आणि काही लोकांना तर खूपच सवय असते की आठवड्यात दोनदा तीनदा उपवास पकडण्याची, उपवासी राहणं, तर याच्यामुळं मायग्रेन वाढतो. उपवासी आपल्या पोटाला कधीच ठेवायचं नाही. मायग्रेनच्या पेशंटमध्ये उपवास हा बंद केला तरी खूप चांगलं राहील, कारण उपवास जेवढा करताल तेवढा मायग्रेनचा त्रास वाढेल. ही झाली दुसरी गोष्ट. पहिली गोष्ट झोप व्यवस्थित नसणे, दुसरी गोष्ट जेवण वेळेवर नाही म्हणजेच उपवास करणे. तिसरी गोष्ट आहे की खूप आवाजाच्या ठिकाणी तुम्ही गेलेत, कुठं ट्रॅफिकमध्ये गेले, कुठे मार्केटमध्ये गेले, एखाद्या कार्यक्रमात गेले, डी जे लावलाय, डॉल्बी लावलाय, स्पीकर लावलेला आहे, अशा ठिकाणी जर गेले आवाजाच्या ठिकाणी तर मात्र त्या दिवशी लगेच तुमचं डोकं दुखायला लागेल. मायग्रेनच्या पेशंटबद्दल बोलतो मी. तर मायग्रेनचा पेशंट असाल तर खूप आवाजाच्या ठिकाणी जर गेले तर डोके दुखायला चालू होते. हे झालं तुमचं तिसरं कारण. चौथी गोष्ट आहे एखादी गोष्ट मनाविरुद्ध होत असेल, मायग्रेनच्या पेशंट थोडेसे सेन्सिटिव्ह असतात, मनाविरुद्ध गोष्ट झाली की लगेच डोक्याला टेन्शन घेतात, ताण घेतात आणि त्यांचं डोकं दुखायला लागतं. तर जसं की डोक्याला कोणत्याही गोष्टीचा ताण आला मनाविरुद्ध गोष्टीचा तर लगेच डोके दुखायला लागू शकते. त्याच्यानंतर जर तुमच्या खाण्यामध्ये चीज असेल, चॉकलेट असेल, कॉफी असेल, चहा असेल, हे जर तुम्ही घेत असाल तर त्या लोकांमध्ये, मायग्रेनच्या लोकांमध्ये डोकेदुखीचे प्रमाण हे जास्त असतं. काय काय घ्यायचं नाही, चीज, चॉकलेट, चहा आणि कॉफी या चार गोष्टी बंद करून टाका, नाहीतर त्या लोकांमध्ये मायग्रेनचं प्रमाण हे जास्त असतं. त्याच्यानंतर जर म्हणलं तर आंबवलेले पदार्थ, मसालेदार पदार्थ, ह्या दोन गोष्टी अशा आहेत की ज्याच्यामध्ये मायग्रेनचं डोकेदुखी जास्त होते, त्याच्यामुळे ह्या पण दोन गोष्टी बंद केल्या पाहिजे. तर डोकेदुखी कुणामध्ये जास्त असते? मायग्रेनची आंबवलेले पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, चीज, कॉफी, चहा आणि चॉकलेट हे जर घेत असाल तर त्याच्यामध्ये जास्त असते. जेवण वेळेवर नाही, उपवास जास्त होतो त्याच्यामध्ये जास्त होते. त्याच्यानंतर झोप वेळेवर नाही किंवा जागरण होते त्याच्यामध्ये असते. तर त्याच्यानंतरची गोष्ट आहे परफ्यूम, स्प्रे, आपण ज्या अंगाला स्प्रे मारतो त्याच्यामुळं पण मायग्रेनची डोकेदुखी वाढते. त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये जेव्हा मासिक पाळी यायची असते पुढच्या वेळेसची, त्याच्या एक सहा ते आठ दिवस अगोदरचा जो काळ असतो त्याला आपण काय म्हणतो, प्री मेन्स्ट्रुअल पिरियड. त्या पाळीच्या अगोदरचे सहा ते आठ दिवस थोडेसे सेन्सिटिव्ह असतात, ज्याच्यामध्ये मायग्रेनची डोकेदुखी ही जास्त होत असते. तर त्या वेळेमध्ये थोडंसं आवाज वगैरे बंद ठेवून, थोडंसं सायलेंट ठेवून, डोक्याला ताण न देता थोडंसं फ्रेश माइंडनं जर राहिले तर त्या काळात सुद्धा डोकेदुखी कमी होऊ शकतो. तर हे कारण आहेत किंवा मायग्रेनच्या पेशंटमध्ये डोकेदुखी केव्हा होते याचं उत्तर. ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल की मला मायग्रेन आहे तर त्याची लक्षणं काय आहेत. एखाद्याला मायग्रेनच्या डोकेदुखी झाली तर त्याला लक्षणं काय दिसू शकतात. नंबर एक आहे अर्ध डोकेदुखी. अर्ध सीसी आपण नाव पहिल्यांदाच ऐकले, तर अर्ध डोकं दुखणे. आता तुम्ही म्हणाल किती दुखतंय, डोकं एवढं जास्त दुखतंय असं म्हणतात की फक्त मायग्रेनच्या पेशंटलाच त्याचा त्रास समजू शकतो, दुसरं कोणी समजून घेऊ शकत नाही. एवढ्या जास्त प्रमाणामध्ये डोकं दुखत असतं त्या पेशंटचं. आणि डोकंदुखी कसं असतं, पल्साटाईल. पल्साटाईल म्हणजे कसं, डोक्यामध्ये ठक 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 असे आवाज येत असतो. आपली जी रक्तवाहिनी असते ती फटफट करत असते, त्याच्यामुळं काय होतं, ते रक्तवाहिनीचा आवाज ज्याचं डोकं दुखतंय त्यालाच जाणवतो, तर ठक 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 असा आवाज येतो. पहिली गोष्ट झाली अर्ध डोकं दुखणं. दुसरी गोष्ट, पूर्ण डोकं दुखू शकतं का? तर हो, काही पेशंटमध्ये पूर्ण डोकंच दुखतं, अर्ध डोकं नाही तर पूर्ण डोकं दुखतं. त्यामुळे एखाद्याला जर पूर्ण डोकेदुखीचा पण त्रास असेल तरी पण त्याला मायग्रेन असू शकतं. असं नाही म्हणायचं की बाबा मायग्रेनमध्ये फक्त अर्धच डोकं दुखते. ठीक आहे, पहिली गोष्ट झाली डोकेदुखी. दुसरी गोष्ट आहे त्याच पेशंटला मळमळ किंवा उलटी होते, होऊ शकते. मळमळ तर होतेच पण उलटीसुद्धा होऊ शकते. तिसरी गोष्ट आहे चक्कर येणे.
अंधारी येणे, त्या पेशंटला काय होतं, चक्कर यायला लागते, समोर धुंदलं धुंदलं काळं काळं अशा रेटा रेषा रेषा असं काहीतरी दिसायला लागतं, अंधारी येते. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या पेशंटला फोनोफोबिया म्हणतो, आवाज नकोसा वाटतो की कोणीही मला आवाज देऊ नये, कुठल्या स्पीकरचा आवाज नको, कोणत्या गाडीचं हॉर्न वाजू नको, काहीच आवाज नको, कानावर म्हणजे कोणताही आवाज पडू नये अशी त्या पेशंटची इच्छा असते. तसेच मला कोणत्याही लाईटचा प्रकाश नको, उजेड नको, मला उजेडात नको, अंधारातच बरं वाटतंय, ही त्या पेशंटची फिलिंग असते, त्याला फोटोफोबिया म्हणतो. आणि त्याच्यानंतर जर म्हटलं तर कसलाही वास, जसं की आपल्या घरामध्ये एखादी तळायलेली वस्तू असेल, एखादा भजे वगैरे काढतायत, समोसा करतायत, तर त्याचा तळण्याचा जो वास असतो तो नकोसा वाटतो. किंवा कोणताही स्पेशल परफ्यूम असेल, आपण जे स्प्रे मारतो अंगावर, तो वास किंवा कोणत्याही प्रकारचा वास नको वाटतो त्या पेशंटला. तर ही आहेत लक्षणं. काय लक्षणं आहेत? डोकं दुखतंय, अर्ध डोकं असेल किंवा पूर्ण डोकं असेल, मळमळ होते, उलटी होते, तसेच चक्कर येणे, अंधारी येणे, कोणताही वास नको वाटतं, कानावर आवाज नको वाटतं आणि डोळ्याने पाहण्यासाठी सुद्धा उजेड नको वाटतो, लाईट प्रकाश नको वाटतो. ही आहेत पूर्ण मायग्रेनची लक्षणे. एखाद्या पेशंटचं जर डोकं दुखत असेल आणि ही सोबत लक्षणे असतील तर आपण म्हणू शकतो की हे मायग्रेन असू शकतं. ठीक आहे. आता हे झालं, आपण काय काय पाहिलं, कोणाला होऊ शकतो मायग्रेन, तो झा केव्हा होऊ शकतो किंवा किती काय केल्यानंतर किंवा कशाच्या संपर्कात गेल्यावर मायग्रेन होऊ शकतो, मायग्रेन झाल्यावर किंवा डोकेदुखी होताना लक्षणं काय असतात त्याची. मग आता आपण पाहूया की मायग्रेनच्या डोकेदुखीचं व्यवस्थापन किंवा मायग्रेनला आपल्याला कमीत कमी कसं ठेवता येईल. म्हणजे एखाद्या पेशंटला जर महिनाभरामध्ये दहा ते पंधरा वेळा डोकेदुखी होत असेल मायग्रेनची, तर ते आपण एक ते दोन वेळापर्यंत आणू शकतो. म्हणजे नव्वद टक्के मायग्रेन हा कमी होतो, पाच ते दहा टक्के मायग्रेनचा त्रास तुम्हाला जिंदगीभर सहन करावा लागू शकतो. काही लोकांचा प्रश्न असतो किंवा मायग्रेनवर परमनंट इलाज नाही का, मायग्रेन पूर्णपणे बरा होऊ शकत नाही का? तर नाही, मायग्रेन हा कधीही पूर्णपणे बरा होऊ शकत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळं त्या नादाला सुद्धा जायचं नाही. आता मी पाहिलेलं आहे काही ठिकाणी काय करतात, डोळ्यात औषध टाकतात, डोळ्यात खूप जहरीला औषध टाकतात आणि ते म्हणतात की मायग्रेनचे डोकेदुखी कायमची बंद होते, माझ्या नातेवाईकांना टाकलेलं आहे. तर त्याच्यामुळे फक्त त्रास होऊ शकतो, डोळ्यांना त्रास होऊ शकतो, दिसणं कमी होऊ शकतं, पण मायग्रेन कुठेही जाऊ शकत नाही. काही लोक सांगतात की आमच्याकडे एक औषध दिलं जातं, एक औषध खाल्लं की त्याच्यानंतर डोकेदुखी कधीच होत नाही. हे बघा, अशा मोहामध्ये पडू नका. अशा कोणत्याही गोष्टी नाही आहेत की ज्याच्यामुळे तुमची मायग्रेन कायमची बंद होऊ शकतो. काही औषध गोळ्या आहेत, आयुर्वेदिक असतील, होमिओपॅथीच्या असतील, ते सांगतील डॉक्टर लोक किंवा ह्या कायमच्या चालू ठेवल्या तितके दिवस तुमची मायग्रेन कमी राहील, पण कायमची बंद होईल याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नका. तर ठीक आहे, परमनंट इलाज तर नाही आहे, पण मग कमीत कमी मायग्रेन आपल्याला कशी ठेवता येईल त्याच्यासाठी काही गोष्टी खूप स्ट्रिक्टली पाळाव्या लागतात. काही गोष्टी खूप लक्ष देऊन ऐका, त्या म्हणजे आपल्याला पूर्णपणे पाळाव्याच लागतात. त्याच्यानंतर त्याच्या बाहेर जर आपण गेलो तर मायग्रेनचा डोकेदुखी व्हायला लागेल. ठीक आहे. पहिली गोष्ट आहे पोषक आहार. पोषक आहार म्हणजे जेवणामध्ये व्यवस्थितपणे फळं, पालेभाज्या, दूध, मांस, मच्छी, अंडे सगळं असणं आवश्यक आहे. सकस आहार. आणि जेवणसुद्धा कमीत कमी तीन वेळा झालं पाहिजे. तुम्ही जर दोनच वेळा जेवण करत असाल, एक वेळा चहा घेत असाल तर तो बंद करा. तीन वेळा जेवण झालंच पाहिजे. चार वेळा केलं जेवण तरी चालेल, पण कमी केलेलं चालणार नाही. तर कमीत कमी तीन वेळा जेवण झालंच पाहिजे. दुसरी गोष्ट उपवास. उपवास बिलकुल करू नका. उपवासी सुद्धा राहू नका. काही लोकांना सवय असते दुपारी जेवायची, सकाळचं जेवण नाश्ता काहीच करत नाही, डायरेक्ट दुपारी जेवतात, सकाळी एकदा चहा घेतात, मग दुपारी जेवतात. तर ही सवय मोडून टाका. तीन वेळा जेवण म्हणजे तीन वेळा लागेलच. मायग्रेनच्या पेशंटनी सकाळी आठ ते नऊ पर्यंत नाश्ता केलाच पाहिजे. दुपारचं जेवण व्यवस्थित वेळेवरच झालं पाहिजे. संध्याकाळचं जेवण पण लवकरात लवकर केलं पाहिजे. उपवास बंद करा आणि जेवण आहारामध्ये खूप व्यवस्थित आहार म्हणजे सकस आहार असणं आवश्यक आहे. काही जेवतो आपण, चपाती भाजी खातो तीन टाईम, तेच तेच खात असेल तर तरी पण ते काही चांगलं नाही. पोषक आहार असणं आवश्यक आहे. जेवणामध्ये फळे, पालेभाज्या, दूध, मांस, मच्छी आणि अंडे असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट आहे, काही गोष्टी आपण टाळायला पाहिजे. काय काय? चहा, कॉफी, आंबट, तेलकट, तिखट. आता तुम्ही म्हणाल हे सगळंच आपण टाळलं तर काय खाणार? अरे मीडियममध्ये खा. खूप तिखट खायची सवय असते ते टाळा, खूप आंबट खायची सवय असते ते टाळा. चहा आणि कॉफी मात्र पूर्णपणे बंद केली तर खूप चांगलं होईल. ठीक आहे. तर ह्या जेवणामध्ये आपल्याला बदल करायचे आहेत. दुसरी गोष्ट आहे की पाणी जास्त पिणे. ज्यांना मायग्रेन आहे अशा लोकांनी उपाशी राहायचं नाही. जेव्हा तहान लागेल लगेच पाणी प्यायचं. काही लोकांना सवय असते, मला तहान लागली पण मी कामामध्ये एवढा बिझी आहे की दोन दोन तास अजून पुढे घालतो पण पाणीच पित नाही. तर हे चुकीचं आहे. जे पेशंट मायग्रेनचे आहेत, डोकेदुखी कमीत कमी प्रमाणात ठेवायची असेल तर सतत हायड्रेट राहा. हायड्रेट म्हणजे पाणी पित राहा, मग कोणत्याही स्वरूपात असेल. तुम्ही लिंबू पाणी पिऊ शकता, एखादं ज्यूस पिऊ शकता, नारळ पाणी पिऊ शकता किंवा साधं पाणी पिऊ शकता, काहीही प्या, पण पोटामध्ये पाणी ठेवा. असं लागू देऊ नका की मला दोन तीन तासापासून तहान लागली पण मी अजून पाणी पिले नाही, असं होऊ देऊ नका. ठीक आहे, ही आहे दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट आहे की बा तुम्हाला झोप आठ ते नऊ तासाची व्यवस्थित गाढ झोप असणं आवश्यक आहे. झोप नसेल तर मायग्रेनचा त्रास वाढतो, त्याच्यामुळे आठ ते नऊ तासाची एकदम व्यवस्थित झोप रोजच्या रोज घेणं आवश्यक आहे. ती पण रात्रीचीच घ्या. नाईट ड्युटी असेल तर ती बंद करा, पण रात्रीचा टाईम हा झोपेसाठीच दिला पाहिजे. चौथी गोष्ट आहे नियमित व्यायाम. मग कोणताही व्यायाम असेल तुमचा, तो योगा असेल की प्राणायाम असेल किंवा अजून कोणता व्यायाम असेल, पण नियमित रोज सकाळी अर्धा ते एक तासाचा व्यायाम करणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे मन प्रसन्न राहतं आणि डोकेदुखी किंवा मायग्रेनचा त्रास हा कमीत कमी प्रमाणामध्ये राहतो. त्याच्यानंतर ज्या गोष्टीने डोक्याला ताण येतो, काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध जरी घडत असतील आणि तो ऐकत नसेल आपल्या समोरची व्यक्ती, किंवा काही गोष्टी आपल्या मनाच्या विरुद्ध असतात. आपण सांगतो ही गोष्ट बरोबर नाही आहे, तरी पण कोणी जर ऐकत नसेल तर सोडून द्या, डोक्यातून त्याचा ताण बाजूला काढा आणि आपल्या शरीराच्या आपल्या प्रकृतीचा विचार करून आपण त्या गोष्टीमधून बाहेर पडा. त्या गोष्टीचा कसलाही ताण मनाला घेऊ नका, म्हणजे डोकेदुखी होणार नाही. नाहीतर त्याच्यात जर घुसून बसलं तर त्याच दिवशी डोके दुखायला चालू होईल. त्याच्यानंतर जास्त आवाजाच्या ठिकाणी जाणे टाळा. म्हणजे जसं की मार्केटमध्ये जायचं असेल आणि तिथं खूप सारे भोंगे लावलेले असतात, आवाज असतात, तशा ठिकाणी जाणं टाळा. किंवा एखाद्या कार्यक्रमात एखादा डी जे लावला, एखाद्या ठिकाणी डॉल्बी लावली, अशा ठिकाणी बिलकुल टाळा. तशाच्या जवळही जाऊ नका. जे पेशंट मायग्रेनचे आहेत त्यांना विनंती आहे किंवा आवाजाच्या ठिकाणी जाऊ नका. एखाद्या ठिकाणी जर तुम्ही काम करत असाल, तिथे एखादा स्पेशल स्मेल असेल, वास येत असेल, कंपनी असेल, केमिकलची फॅक्टरी असेल, जसं कारखान्यामधून ऊसाची मळ निघते त्याचा वास येतो, अशा वासाच्या ठिकाणी काम करू नका. त्याच्यामुळं खूप जास्त डोकेदुखी होते. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळाव्या लागतील. एवढ्या जर गोष्टी टाळल्या तर तुमचा हा मायग्रेनचा आजार खूप कमी प्रमाणात होईल. शंभर टक्के बरा नाही पण नव्वद टक्के त्याचा फायदा तुम्हाला होऊ शकतो. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की एवढं केल्याच्या नंतरही आमचं डोकं दुखत असेल, एखाद्या वेळेस तर दुखणारच आहे, तर मग आम्ही काय करायचं? तर अशा वेळेला जेव्हा काय होतं, काही लोकांचं डोकं दुखायला लागतं, मग ते काय करतात, आपलं काम चालूच ठेवतात, कामाचा धडाका चालूच ठेवतात. एखाद्या वेळेस वाटलं तर गोळी घेतात, पण गोळी घेऊन पण काम चालूच ठेवतात. मग त्यांचं काय होतं, दोन दोन तीन तीन दिवस डोकं दुखायचं थांबत नाही. मग ते लोकं पुढे येऊन सांगतात की माझं दहा दहा दिवस, पंधरा पंधरा दिवस, महिन्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा दिवस डोकं दुखतंय, मग मी काय करायला पाहिजे? तर एवढं सहन करण्याची गरज नाही आहे. त्याला एक छोटीशी ट्रिक वापरा. मायग्रेनचा आजार ज्या लोकांना आहे त्यांना जेव्हा जेव्हा डोकेदुखी होईल, होणार तर आहे कधी ना कधी, एखाद्या वेळेस तरी होईलच, जेव्हा जेव्हा होईल त्यांनी काय करा, गोळी घ्या. गोळी तर प्रत्येकाकडे असतेच, मायग्रेनच्या पेशंटकडे ठेवलेलीच असते, किंवा डोकेदुखीची गोळी आहे किंवा डॉक्टरांनी दिलेली गोळी आहेच. गोळी घ्या, भरपूर पाणी प्या आणि जिथं लाईट नाही, उजेड नाही, अंधार आहे, जिथं कोणी आवाज देणार नाही अशा ठिकाणी जाऊन चुपचाप झोपी जा पुढचे दोन ते तीन तास. आपल्यासोबत कोणी असेल तर त्यांना पण सांगा किंवा माझं डोकं दुखतंय, मला पुढचे दोन तीन तास तरी आवाज देऊ नको आणि कुणाला आवाज देऊ देऊ नको, म्हणजे मला दोन तीन तास झोप होईल. अशा पेशंटना जर गोळी घेऊन दोन तास झोपला तर तो डोकेदुखीचे आहे ते तिथल्या तिथं थांबून जाईल, म्हणजे त्याला पुढचे दोन तीन दिवस तो त्रास सहन करण्याची गरज नाही. आणि जर आपण काम करतच राहिलो अशा डोकेदुखीमध्ये तर तो आजार मग तसाच डोकेदुखी राहते. त्याची एक सवय पडल्यासारखं होतं की आपलं डोकं दुखतच राहतं, दुखतच राहतं, पण हे चांगलं नाही आहे. ठीक आहे. तर हे आहे किंवा जेव्हा एखाद्याला डोकेदुखी होते मायग्रेनची तर मग त्या वेळेला काय करायला पाहिजे. आता काही लोकांचा एक प्रश्न असतो किंवा मायग्रेनचा मला आजार आहे, कधी कधी डोकं दुखतंय किंवा कमी होतंय, जास्त होतंय, ठीक आहे ते, पण पुढे काही धोका तर नाही आहे ना, ठीक आहे ना. पहिली गोष्ट तुम्ही अशा लोकांनी क्लिअर करा की फक्त मायग्रेनच आहे का अजून काही आहे. कारण तुम्ही जेव्हा एम आर आय करता, सी टी स्कॅन करता डोक्याचा, तर मायग्रेनच्या आजारामध्ये काहीही दिसत नाही. असं कुठेही हा आजार कुठल्याही रिपोर्टमध्ये येत नसतो. रक्ताचा रिपोर्ट असेल, सी टी स्कॅनचा असेल, एम आर आयचा असेल, कोणत्याही रिपोर्टमध्ये मायग्रेनचा आजार दिसत नाही. पण जेव्हा जेव्हा एखाद्या पेशंटला सुरुवात असते, डोकेदुखीची सुरुवात होते, त्या पेशंटनं एम आर आय किंवा सी टी स्कॅन करणं बंधनकारक आहे किंवा दुसरा तर आजार नाही ना तो बघण्यासाठी. आणि जर दुसरा कोणताही आजार नसेल तर मग मात्र तुम्हाला फक्त मायग्रेन जर असेल तर त्याच्यामध्ये फक्त डोकंच दुखतंय, त्याच्यामध्ये खूप काही असे सिरियस कंडिशन येण्याची काही शक्यता नसते जर तुम्ही व्यवस्थित काळजी घेतली तर. तुम्ही जर डोकं दुखल्याबरोबर गोळी घेऊन आरामात जाऊन झोपले, दोन तीन तासात जर डोकेदुखी कमी झाली तर पुढे कोणतीही रिस्क राहत नाही, तुम्हाला कोणताही त्रास होऊ शकत नाही. तर ही सगळी माहिती आहे मायग्रेनबद्दल. जेवढे मायग्रेनचे पेशंट आहेत त्या सर्वांना ही माहिती पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. म्हणजे काय, तुम्हाला हा जरी आजार नसेल मायग्रेनचा तर जो आजार तुमच्याकडे आहे त्याबद्दल तुम्हाला माहिती भेटून जाईल आणि ज्यांना आजार आहे त्यांना जर पाठवला तर त्यांनाही हा आजार कमीत कमी ठेवायला मदत होईल. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.